जय भीम. दक्षिण सोलापूर तालुक्याचे आज शासकीय विश्रामगृह सात रस्ता येथे बैठक घेण्यात आली. Republican Party of India Athawale पक्षांची पक्षाचा वर्धापन दिन सदुसष्टावा सातारा येथे आयोजित करण्यात येत आहे. त्यानिमित्त कसं जायचं या संदर्भात तालुक्यातील फादर कमिटी, योग कमिटी आणि दक्षिण सोलापूरमधील जिल्हा कार्यकारिणीवरती असलेले आमचे पदाधिकारी, आमचे ज्येष्ठ नेते बाबासाहेब माने, ॲडव्होकेट सिद्धार्थ बनसोडे, सोमनाथ गोडकुंबे साहेब, शिवाभाई गायकवाड आणि तालुक्यातील किरण आठवले साहेब आणि तालुक्यातील सर्व आम्ही पदाधिकारी इथं जमलेलो आहोत. आज सर्वांनी मिळून सर्वांच्या मते साताऱ्याला जास्तीत जास्त कार्यकर्ते आणि गाड्या कशा घेऊन जायचं याविषयी नियोजन ठरलेलं आहे आणि तीन तारखेला सोलापूर इथून आम्ही साताऱ्याला निघणार आहोत. जय भीम.